महाराजा फत्तेसिंहराव गायकवाड विद्यालय दावडी या विद्यालयामध्ये मनोरंजनाच्या माध्यमातून शिक्षण या उद्दिष्टाने आमच्या विद्यालयाचे इतिहास शिक्षक आदरणीय घुले सर हे नाटक सादर करत आहेत.
नमस्कार मंडळी. इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या प्रकरणामध्ये आपण मागच्या तासाला दशावतारी नाट्य असेल, तमाशा असेल, ललित असेल किंवा इतर भजन कीर्तन या सर्व उपक्रमांचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपल्याला भारूड याच्याविषयी थोडीशी माहिती आणि भारूड म्हणजे नेमकं काय हे आपल्याला समजावं, आपल्याला कळावं या उद्दिष्टानं हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. आध्यात्मिक आणि नैतिकतेचं मराठीतील रूपकात्मक गीत म्हणजे भारूड, बहुजनासी रूढ म्हणजे भारूड असाही त्याचा अर्थ होतो. म्हणजे पूर्वीच्या काळी अभंग, कीर्तन या ज्या सांप्रदायिक गोष्टी आहेत त्याला लोकांचा सहभाग कमी असायचा, म्हणून संत एकनाथ महाराजांनी हा लोकांचा असलेला सहभाग वाढावा या उद्दिष्टानं थोडंसं नाटकी स्वरूपात किंवा एक रूपकात्मक प्रतिकात्मक असं विनोदी, ज्याच्यामध्ये विनोद असतो, नाट्यात्मकता असते, गेयता असते, संगीत असतं, असा हा भारुडाचा प्रकार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या भारुडातून संत एकनाथ महाराजांनी लोकशिक्षण लोकशिक्षण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी ही भारुडांच्या रचना केलेल्या आहेत. त्यातलं एक मी भारूड आपल्यासमोर सादर करतोय. माझ्या समेत इयत्ता सहावीचे विद्यार्थी या ठिकाणी साथ देण्यासाठी इथं उपस्थित आहेत. तर चला तर आपण भारूड संप्रदायातलं भारूड, एकनाथी भारूड ज्याला म्हटलं जातं. भारुडाचे दोन प्रकार आहेत, संगीत भजनी भारूड आणि एकनाथी भारूड. त्यापैकी एकनाथी भारूड आपल्यासमोर सादर करतोय. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आबा बाबा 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 बाबा, काय मी करू, कुणाला सांगू, कसा रे कसा, I I I, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
हो, इथे
महाराज महाराज महाराज, काय झालं? आता तर नीट होते.
अरे विंचू चावला, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला.
चावला चावला जुई चावलाचा भाऊ काय?
अरे मूर्खा, जुही चावलाचा भाऊ नाही रे. हिंदीतला च नाही, मराठीतला च, चा व ला, समजलं? विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. काम क्रोध विंचू चावला, तमो घामांगाशी आला, तेने माझा प्राण चाविला.
महाराज काय बोलतात काय बी कळना, कसलं काम कसला क्रोध काय माहित.
अरे अरे आपल्या शरीरामध्ये, आपल्या या देहामध्ये षडविकार, षडरिपू ज्याला म्हटलं जातं, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर, या षडविकारायुक्त षडविकारायुक्त आपलं देह आहे. आणि याच्यामुळं आपल्यात जो अहंकार जागृत होतो, आपल्यामध्ये जो गर्व निर्माण होतो किंवा जी वाईट भावना, वाईट वृत्ती माणसाच्या अंगी बाणवली जाते, त्याला जबाबदार हे षडरिपू असतात किंवा त्यालाच आपण सहा शत्रू म्हणतो शरीरातले. आणि याच्यामुळं काम क्रोध विंचू चावला, तमो घामांगाशी आला, तेने माझा प्राण चालिला. हे सहा विकार माझ्या शरीराला, मनुष्य शरीराला जडलेले आहेत आणि त्याच्यामुळं मनुष्याच्या वृत्तीमध्ये फरक पडत आहे. मनुष्य वाईट वर्तणूक करतो आणि त्याच्यामुळं एकनाथ महाराजांनी सांगितलंय की काम क्रोध विंचू चावला, तमो घामांगाशी आला, तेने माझा प्राण चालिला. या अहंकारामुळं तुमचा शेवट हा वाईटच असतो असं याच्यातनं सांगितलं गेलंय. आ ब ब ब ब देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू, कसा रे कसा, I I I, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
मनुष्य इंगळी अति दारुण.
दारू ना? हा, आता महाराज मेन मुद्द्यावर आले.
वा वा वा, अरे दारू नाही र, मनुष्य इंगळी अति दारुण. दारुण म्हणजे भयंकर,
भयंकर म्हणजे
महाभयंकर,
महाभयंकर म्हणजे
अति भयंकर,
अतिभयंकर म्हणजे
खूप भयंकर,
खूप भयंकर म्हणजे
मायंदाळ भयंकर.
मायला भयंकर म्हणजे
तुझा दात पडल्यावर जेवढ्या वेदना होतील तेवढं भयंकर. काय आता कसं झालं? मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तीन.
गंगीनं का रंगीन?
गंगीनं नाही रे, रंगी बी नाही, थकी बी नाही.
का रंगीन? मग थकीनं.
अरे रंगी गंगी थकी एवढंच दिसतंय तुम्हाला, याच्यापैकी कुणीही नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
इंगळीनं म्हणजे?
इंगळी म्हणजे मोठा विंचू.
मोठा मोठा म्हणजे एवढा.
अरे तुझ्या एवढा मनुष्य इंगळी अति दारुण, मजनांगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, मनुष्य स्वभाव कसा आहे बा, किंवा मनुष्याचं वर्तणूक कशी आहे, मनुष्य कसा आहे. मनुष्य इंगळी अति दारुण, सगळ्यात महाभयंकर प्राणी जर कोण असेल या पृथ्वीतलावर तर मनुष्य प्राणी. जेवढा तो हुशार आहे तेवढाच तो वाईट सुद्धा आहे, प्रवृत्ती त्याची वाईट आहे. या भारुडातनं हेच संत एकनाथ महाराजांना सुचवायचं. मनुष्य इंगळी अति दारुण, मजनांगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. बघा आता एक उदाहरण देतो तुम्हाला, इकडे आहे सगळे नका. कोंबडी माहिती आहे? कोंबडी, कोंबडी काय खाते?
हा. दान. पिंजू. पाल. किडे.
हा, कोंबडी हे सगळं खाते, दाणं खाते, विंचू खाते, पाल खाते, किडे. आता पाल विंचू हे जे आहेत यांच्या शरीरामध्ये काय असतं?
विष.
विष असतं, बरोबर. मग कोंबडी हे सगळं खाऊन सुद्धा जिवंत असते, सगळं खाते की नाही, तरी जिवंत असते, असते की नाही?
हा. असते.
हा, मग विष पचवायची ताकद कुणामध्ये आहे?
कोंबडी.
कोंबडीमध्ये. आणि अख्खी कोंबडी आपण मनुष्य फस्त करतो, म्हणजे विष कोंबडी पचवते आणि अख्खी कोंबडी माणूस पचवतो. म्हणजे सगळ्यात विषारी प्राणी कोण?
माणूस.
आलं लक्षात? मनुष्य इंगळी अति दारुण, मजन अंगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. म्हणजे मनुष्य इंगळी सगळ्यात महाभयंकर. ज्या ज्या काही गोष्टी घडतात, जे जे काही समाजामध्ये वावरताना आपल्याला दिसतं, वाईट ज्या ज्या गोष्टी घडतात त्याला सर्वस्वी जबाबदार मनुष्य आहे. मनुष्यच सगळ्या काही, आता पर्यावरणाचा ऱ्हास करायला सुद्धा मनुष्यच जबाबदार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून मनुष्य जी योनी आहे त्यामध्ये सर्वात विषारी, सर्वात वाईट प्रवृत्ती जर कोणाची असेल तर मनुष्याची. मनुष्य इंगळी अति दारुण, मजनांगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. जर हा मनुष्य जर कोणाला डसला, चावला, असा चावत नाही दातानं, पण त्याच्या वृत्तीतून, त्याच्या कर्तृत्वातून जर त्यानं काय असं केलं तर त्याचा परिणाम सर्वांना भोगावा लागतो. मनुष्य इंगळी अति दारुण, मजनांगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अग ग ग ग देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू, कसा रे कसा, I I I, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
विंचू चावला विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
या विंचवाला उतारा.
उतारा, दारूचा उतारा. आता
हा हा, बरोबर दिसणार दारू, त्याच्यावर लय जोर आहे तुमचा. अरे उतारा दारूचा नाही, उतारा म्हणजे उपाय.
मॅटली सर.
या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, मनुष्य इंगळी उतरेल झरझरा.
तंबाखू चुन्याचा विषय वाटतो.
अरे बाबा, तंबाखू चुना दारू याच्याशिवाय तुम्हाला दुसरं दिसतच नाही काही. दारू सोडा, तंबाखू चुनाही. या विंचवाला कुठला उतारा आहे? शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा. तमोगुण, तमोगुण म्हणजे काय? मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या काही आपला अहंकार आहे, आपला लोभ आहे, मत्सर आहे, द्वेष, तिरस्कार, हे सगळ्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्या सगळ्या वाईट प्रवृत्तींचा त्याग करायचा आणि सत्वगुण लावा अंगारा. सत्वगुण, आता सात्विक गुण कुठले किंवा सत्ववृत्ती कुठले? चांगलं आचरण ठेवा, सगळ्यांशी प्रेमानं वागा, प्राणीमात्रावर दया करा, हे जे जे काही चांगले गुण आहे ते सगळे आत्मसात करा. आपोआपच ती जी इंगळी आहे, ते जे अहंकाररूपी विंचू आहे तो आपोआपच आपल्या शरीरातनं नाहीसा होईल. आणि म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, मनुष्य इंगळी उतरेल झरझरा. अग ग ग ग ग, देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू, कसा रे कसा, I I I, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
सत्वगुण लावून, सत्वगुण अंगारा लावून, अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली खुणखुण, शांत केली जनार्दने. आता हे सगळं करून सुद्धा आपण सगळे शरीरातले दोष घालवले, सगळे षडविकार मारले शरीरातले, सत्वगुण आपण घेतले, चांगल्या सवयी आत्मसात केल्या, चांगलं वर्तणूक, चांगलं सगळं काही आत्मसात केलं, तरी सुद्धा कुठंतरी किंचित किंचित जर तर असतं ना, असं झालं तर तसं झालं ते किंचित म्हणजे मनात ज्या काही शंका उत्पन्न होतात, मनात वाईट करण्याची कधी कधी आपल्याला हे होते, म्हणजे वाईट करण्याची काय म्हणतात, करण्यास आपण मन प्रवृत्त करत असतो. तर असं ज्या वेळेस होत असतं त्यावेळेस आपल्याला काय करायचंय हे सगळं केल्यानंतर शांत केली किंचित राहिली फनफन शांत केली जनार्दनी. हे सगळं जर करून आपण शांत झालं नाही, आपलं मन शांत झालं नाही, मन विचलित जर होत असेल तर मात्र आपल्याला परमार्थ करावा लागेल, भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. हेच या भारुडातनं शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना एक संदेश दिलेला आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बघा.